पुण्याच्या बिल्ड ग्राफिक्स पेपर कंपनीकडून बंडगर कुटुंबाची हेळसांड झाली आहे. वडिलांच्या जागेवर नोकरी देण्याचं लेखी आश्वासन दिलं, मात्र 24 वर्षानंतरही आश्वासनाची पूर्तता झाली नाहीये. कंपनीच्या आवारात आई आणि मुलानं आमरण उपोषण सुरू केलंय. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आमरण उपोषण सोडणार नाही अशी भूमिका रोहित बंडगर आणि त्याची आई सविता बंडगर यांनी घेतली आहे. याबाबत त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी. पाहूया.
पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील बिल्ड्स ग्राफिक पेपर कंपनीमध्ये 2000 साली वसंत बंडगर हे कामावर होते, मात्र त्यांचा अपघाती मृत्यू झाला. यामुळे त्यांचं कुटुंब जे आहे ते हतबल झालेलं होतं. यामुळे कंपनीने त्यांच्या जाग्यावरती त्यांच्या पत्नी किंवा मुलाला घ्यावं अशी मागणी बंडगर कुटुंबाची होती. मात्र कंपनीने लेखी देऊन सुद्धा अद्यापपर्यंत त्यांच्या कुटुंबातील कोणालाही कामावर घेतलं नाही. यामुळे आता बंडगर कुटुंब जे आहे ते गेली 3 दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहे. आपण जर पाहिलं तर आता सध्या कडाक्याची थंडी वाढलेली आहे. अशा कडाक्याच्या थंडीमध्ये देखील हे बंडगर कुटुंब जे आहे ते 3 दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलं आहे. तरी देखील बिल्ट ग्राफिक्स पेपर या कंपनीचे कुठलेही प्रशासकीय अधिकारी जे आहेत, संबंधित अधिकारी जे आहेत ते डुंकूनही या ठिकाणी यांच्या आमरण उपोषणाला ते भेट देत नाहीत, जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत. आणि जर या कुटुंबाला न्याय मिळाला नाही तर हे कुटुंब जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सोडणार नाही अशी भूमिका या कुटुंबाने घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. Navnath Borkar, Jai Maharashtra news, Indapur.